तर गुड मॉर्निंग मित्रांनो, भरपूर दिवसांनी तुम्हाला भेटतोय. माझ्यामध्ये भरपूर अशी चेंज झालेली तुम्हाला दिसतात आहेत. तर यामध्ये डाएटचं सामान घेतलेलं आहे आणि गाडी तयार आहे. आता आम्ही कुठं चाललोय हे तुम्हाला पुढच्या काही वेळात कळेल आणि भेटूच आपण. तर सकाळ सकाळी चारच्या सुमारास हे मित्र आलेले आहेत, फुल डेडिकेशनने आलेत. अडीच वाजता उठलेत आणि चार वाजता आलेले आहेत. तर अशी दिवसाची सुरुवात सुंदर अशी झालेली आहे आणि सुंदर असे एनर्जेटिक आपण ही देवदर्शन ट्रिप नाहीये, देवदर्शन आहे आणि या देवदर्शनाला किती मजा येते हे आपण बघूच. Bye bye. तर मित्रांनो, भरपूर अशा दिवसांनी तुम्हाला भेटतोय, भरपूर असे चेंजेस तुम्हाला माझ्यामध्ये दिसत असतील. म्हणजे चेहरा कमी झालाय आणि पूर्ण ओव्हरऑल बॉडीमध्ये पण माझा चेंज झालेला आहे. सुंदर असा डाएट मी केलेला आहे. मागच्या अलिबागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही, कोकणाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल माझा डाएट वगैरे चालू होता. आणि सुंदर असं प्रत्येक अवयव अवयवामध्ये चेंज झालेला आहे. आणि आज खूप दिवसांनी पुन्हा एकदा देवदर्शनाचं नियोजन केलेलं आहे. ना कुठं कोकणात ना कुठं अलिबाग या अशा ठिकाणी आज देवदर्शनाचा नियोजन केलेलं आहे. कारण ही विद्यार्थ्यांनी कुठंतरी टॉप केलेलं आहे. तर चलो भेटू आपण. तर रात्रीच्या अकराच्या सुमारास ठरवल्याप्रमाणे सकाळी चार वाजता आम्ही निघालो. कुठेच न थांबता थेट अक्कलकोटला जायचं हे आम्ही तिथे ठरवलं. पण ट्रिपला जाण्या अगोदर स्टॉप झाला नाही असं कधी होतच नाही. आता तो स्टॉप झाला आमच्या या ताईमुळे. आता हा उशीर बिशीर जाऊ द्या, तुम्ही फक्त आपला व्लॉग एन्जॉय करा आणि हा लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आमचा पहिला स्टॉप झालेला आहे. आता इथून दीडशे किलोमीटरवर आहे अक्कलकोट. भारी राईड होती आपल्या थारमध्ये. तर सुंदर असं वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. आता आम्ही तर नाश्ता नाही करणार, म्हणजे हे सगळे हे सगळे नाश्ता करणार आहेत. आमचा डाएट चालू आहे, बघू कसं काय होते काय होते, बघू कसं काय नियोजन. दीडशे किलोमीटर राहिले आणि बास, बाकी भेटू मग लवकरच पुढच्या स्टॉपला. तर दुसरा स्टॉप आत्ता फ्रेश व्हायचं होतं. आता किती वाजलेत किती वाजलेत रे? सहा साडेसहा वाजलेत. आणि अक्कलकोट आता फक्त आणि फक्त शंभर किलोमीटरवर आहे. तर बघा सुंदर अशी देवदर्शनाची ट्रिप आमची चालू आहे. काय म्हणताय मित्रांनो, कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम निवांत, गुलाबी थंडी आहे.
गुलाबी थंडी. तुला काय वाटतंय संकेता?
खूप छान. एवढंच एवढंच रिव्ह्यू का रे ए. तर अं, खूप दमलेले आहेत ना, शंभर दोनशे पाचशे किलोमीटर त्यांचं रनिंग असतंय एवढं. अं, ठीक आहे, चला काय मला सुचत नाही बोलायचं, खूप दिवसांनी ब्लॉग करतोय. आणि आता पुन्हा परत भेटू आपल्या अं, कुठं आता हे नाश्ता करायला थांबतील तिथे आणि भेटू.
तुझा डाएट आहे ना?
ठीक आहे, माझा डाएट आहे, तुमचं कुठं आहे? आमचं आणलंय, आम्ही स्टॉक आणलाय. ठीक आहे, चलो bye bye.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a beggar.
तर मित्रांनो, सुंदर असं सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे या हॉटेलमध्ये. त्याचं नाव होतं चतुर्थी व्हेज. सगळ्यांनी सुंदर असा नाश्ता केलेला आहे. मी आपलं काकडी, अं, गाजर आणि टोमॅटो आणलेले, तुम्हाला दाखवतो, त्या व्हिडिओ टाकतोच. ते खा ते खाल्लं सुंदर असं, काकडे खाल्ले जास्त जरा. आणि बस आता इथून राहिले फक्त पंच्याऐंशी किलोमीटर. आणि बस पोहोचल्यावर तुम्हाला भेटतोच, गर्दी कशी काय ते बघतो आणि मग तुम्हाला सांगतो. Bye bye. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे सुंदर असा प्रवास करून. जरा थोडीफार गर्दी आहे. अं, आता बघतो किती लाईन आहे, काय आहे, कसं काय. अं, भारी वाटतंय. अकरा वाजलेत आत्ता, आम्ही चार वाजता निघालो होतो आणि आता अकरा वाजले. तर बघू गाणगापूरला जायचं पण अं, नियोजन केलेलं आहे, पण बघू किती उशीर होतोय, काय कसं काय काय नियोजन आहे. तो चलो ठीक आहे, भेटता हो, बाय बाय, भेटता हो.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of.
तर मित्रांनो, फायनली अक्कलकोट मधून आम्ही निघालोय. सुंदर असं दर्शन झालं. गर्दी खूप होती तरी पण भारी दर्शन झालं. अं, फक्त एक अं, नियोजन नियोजन म्हणजे एक सांगण्यात सांगावं सम- असं मला वाटतं की लेडीजचं आणि जेंट्सचं सेक्शन वेगळं करावं असं मला वाटतं. आणि गर्दीचं नियोजन, कारण अक्कलकोट हे क्षेत्र खूप अं, लौकिक आणि एक श्रद्धास्थान आहे खूप लोकांचं. ते जर अशा त्या ठिकाणी जर असं काही घडत असेल तर खूप गोष्टी लाजीरवाणी. अं, तर भारी झालं दर्शन.
कुठून आहे?
आणि त्यानंतर सुंदर असं आम्ही आता जाणार आहे अं, गाणगापूरला. बघू इथून आता गाणगापूर आहे सत्तर किलोमीटर आणि भेटू मग गाणगापूरमध्ये. Bye bye. तो दोस्तों ये देखो, हम गाणगापुर को जा रहे थे. मैप की वजह से हम कौन से रास्ते पे आए हैं देखो, एकदम खडबुडी. आणि हा चालवायला डोक्याला हात लावले, ह्यांनी डोक्याला हात लावले, आमचं काय होणार आहे? हे टेन्शन मध्ये आले, ते टेन्शन मध्ये त्यांचे आता ते कॅमेरा आला म्हणून हसतात, पण हे टेन्शन मध्ये आलेत पक्के सगळे, कारण हे जर ड्रायव्हिंग हो का, ह्याने डोक्याला हात लावलाय. काय करायचं आम्ही, तुम्हीच सांगा. हा असा रोड आहे बघा. आता तुम्ही म्हणसाल थार आहे काय टेन्शन आहे, पण ड्रायव्हर डेंजर आहे ना आमचा.
ए, ए, आता तर आता लय झालं, आता आता लय झालं.
<laughs> कसला परफेक्ट चालवत.
काय लय. पंधराच्या ऍव्हरेज मध्ये आणले, दाखवू का?
हा बघा मित्रांनो, थार मध्ये पंधराचं ऍव्हरेज काढले, परफेक्ट एकदम. विराज भाऊनी काय म्हणणार विराज भाऊ, कशी चालवायला पाहिजे? तुमचा अंदाज काय, कशी चालवायला पाहिजे गाडी?
जशी मी चालवतो.
बघा कसलं भारी सांगितलं, अशी गाडी चालवायला पाहिजे मित्रांनो. विराज भाऊकडून शिकून घ्या बास, अं, तुम्ही प्रो ड्रायव्हर बनसाल, प्रो. जिथं गाडी दहाचा ऍव्हरेज येते ना तिथे तो विराज भाऊकडून शिकला की डायरेक्ट पंचवीस तीस आहे का ना विराज भाऊ, बरोबर ना?
बरोबर आहे.
बघा शशी भाऊचा चेहरा बघा, ते आता मुद्दा म्हणून हसतात काही लोकांसारखे, मुद्दा म्हणून. तुम्हाला कळलं का काही लोकांसारखे मुद्दा म्हणून कसे हसतात? हा हे असं आहे तुम्ही. चालतंय मग, काय भेटू आपण गाणगापूरला. Bye bye.
तर मित्रांनो, सुंदर असं दर्शन गाणगापूरमध्ये झाले. अतिशय प्रसन्न वातावरण गाणगापूरमध्ये होतं. अं, भारी दर्शन झालेलं आहे. या ठिकाणी प्रत्येकजण व्ही आय पी दर्शनाचा लाभ घेत होता, पण अं, आम्ही मूक दर्शन फक्त घेतलं, कारण लाईन खूप मोठी होती. ठीक आहे, चालतंय. अं, पुढच्या वेळी नेक्स्ट टाइम आलं की आम्ही नक्कीच लाईनमध्ये थांबून दर्शन घेणार आहे आणि त्यावेळी वेळ असेल आमच्याकडं म्हणून आम्ही लाईनमध्ये दर्शन घे घेईल. ओके, तर अ, सुंदर असं अ, अक्कलकोट आणि गाणगापूर दर्शन झालेलं आहे आणि बघू आता पुढचं नियोजन. बस, बाकी काय नाही. भारी वाटलं. फक्त मंदिरांमध्ये स्वच्छता ठेवा. अ, आपल्या एकापासून सुरुवात करा स्वच्छता ठेवायची ठेवण्याची, कारण मंदिर हे एक पॉझिटिव्ह एनर्जीचं माहेरघर असतं आणि त्या ठिकाणी जर तुम्ही कचरा अ, इकडे तिकडे टाकला तर त्याचा परिणाम आपल्यालाच होतो, कारण कचरा बघून कधीच तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येणार नाहीच नाहीच आहे. सो कचरा पसरवणं जरा टाळा. मी आज माझ्यापासून बदल करतोय, तुम्ही पण एकेकाने जर आपल्यामध्ये बदल केला तर नक्कीच भारत या गोष्टीत सुद्धा मागं कधीच पडणार नाही. कारण इतर देशांमध्ये बघितलं तर स्वच्छतेला खूप महत्त्व देतं, पण आपल्या भारतामध्ये आपल्या भारतामध्ये नक्कीच इथं कुठंतरी कमतरता पडते. येस, बाकी अं, भारत महान है अँड खुश रहो, हॅपी रहो, फिट रहो. फिट भारत, हॅपी भारत. बस, बाकी सगळे कंटाळले, तुम्ही बघू शकता सगळे क- कंटाळलेत आणि मस्तपैकी आमची देवदर्शन ट्रिप झालेली. बस, बाकी काय नाही. Bye bye. ए या ना, लवकर या, लवकर या, लवकर या, चालू आहे ते. बाय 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 करा.
आहे ना, ती झोपला.
तर मित्रांनो, फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहे आणि सुंदर असं देवदर्शन ट्रिप झालेली आहे. सुंदर असं नियोजन आमच्या विराज भाऊनी केलं होतं आदल्या दिवशी रात्री अकराला आणि सुंदर असं सगळ्यांनी त्याला सपोर्ट केला, त्यांच्याबद्दल त्याबद्दल धन्यवाद. देवदर्शन झालेले. बाकी पुढचा भेटूच आपण पुढच्या ब्लॉग सोबत. तर तेवढ्या पुरतं bye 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 bye.